खासदार बालिश आहेत, त्यांच्याकडे प्राथमिक माहिती नाही, सतेज पाटलांचा महाडिकांवर हल्लाबोल. विशाळगडाच्या पायथ्याला चौदा जुलै रोजी गजापुरात झालेल्या हिंसाचारानंतर पाहणीसाठी गेलेल्या खासदार शाहू महाराज यांचा एक व्हिडिओ व्हायरल झाला. या व्हिडिओवरून आता काँग्रेस जिल्हाध्यक्ष तथा आमदार सतेज पाटील यांनी हल्लाबोल केला आहे. भाजपच्या I T सेलने खोटा व्हिडिओ व्हायरल केलेला असून त्या व्हिडिओबाबत आम्ही गुन्हा दाखल करणार असल्याचं सतेज पाटील यांनी म्हटलेलं आहे. त्या व्हायरल व्हिडिओवर पाटील यांनी नेमका काय प्रकार घडला याबाबत सांगितलं. पाटील यांनी गजापूर गावातील लोकांनी तीन दिवस अगोदरच अशा काही घटना होईल आणि आमच्या गावाला संरक्षण द्या अशी मागणी केली होती असा दावा केला. इंडिया आघाडीकडून आज कोल्हापुरात शाहू महाराजांच्या समाधीस्थळ ते शिवाजी चौक अशी सद्भावना रॅली काढण्यात आली. दरम्यान सतेज पाटील यांनी खासदार धनंजय महाडिक यांनी केलेल्या टीकेला सुद्धा प्रत्युत्तर दिले. खासदार बालिश आहेत, त्यांच्याकडे प्राथमिक माहिती सुद्धा नाही अशी टीका त्यांनी केलेली आहे. आम्ही मदत विशाळगडावर केली असं त्यांना वाटतं. आम्ही मदत गजापुरात हिंसाचारग्रस्त इंडिया आघाडीकडून केली. अज्ञान असलं की अशी वक्तव्ये येतात असंही ते म्हणाले आहेत.
ते अ, कानातले अ, दागिने सुद्धा काढून घेतलेत. मग त्यावेळेला अ, एक व्हिडिओ आणि फोटो व्हायरल झाला की.
नाही, मला वाटतं एक खोटा व्हिडिओ भाजपच्या I T सेलनं व्हायरल केला आहे, त्याच्यावर आम्ही उद्या गुन्हा दाखल करणार आहोत. कारण की त्या भगिनी सांगत होते आमच्या कानातलं सुद्धा काढून घेतलं आणि महाराज ऐकू येण्यासाठी त्यांना मला सांगत होते परत की कानातलं सुद्धा काढून घेतले. आणि ह्याचा विपर्यास करून जो खोटा पद्धतीनं त्या ठिकाणी देश पातळीवर केलेला आहे, ट्विटरवर असेल, सोशल मीडियावर, त्याच्यावर आम्ही रितसर गुन्हा दाखल करणार.
साहेब, डी सी एम आज को- गजापूरमध्ये आहेत, अ, काय विनंती करता किंवा काय आवाहन करता?
नाही, मला वाटतं आम्हाला आलेलं प्रसारमाध्यमातूनच कळालं. खासदार आदरणीय शाहू महाराज आहेत, आम्ही आमदार आहोत. एखादी लोकप्रतिनिधींच्यावर बैठक घेतली असती तर आम्हाला कळालं असतं नेमकं शासनाची भूमिका काय आहे. आम्ही तिथं जाऊन आलेलो आहे, आमच्या व्यथा काय आहेत, आमच्या अँगलनं आम्ही जे बघितलेलं आहे आम्हाला माहीतच नाही ते आलेले, ते प्रसारमाध्यमातूनच कळालेलं आहे आम्हाला. ते खासदार बालिश आहेत, त्यांना माहीत नव्हतं. तुमच्याच माध्यमातून आम्ही त्यांचा व्हिडिओ बघितला की मदत त्यांना वाटलं आम्ही विशाळगडवर केलेली आहे, मदत गजापूरवर केलेली आहे, एवढी प्राथमिक माहितीसुद्धा त्यांच्याकडे नव्हती. आम्ही मदत कुठं केली? गजापूरमध्ये ज्या लोकांच्यावर अत्याचार झाला तिथं महाराजांनी आम्ही इंडिया आघाडी म्हणून मदत केलेली आहे. अज्ञान असलं की अशी वक्तव्य येतात.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.